नमस्कार, मी रतन पिंगट, नाशिक. आमचे गुरुवर्य आदरणीय होळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल मनस्वी खूप आनंद होतोय. कविता आपल्या पुढे ठेवतोय. पोरी धुतात धुणं आपल्याच नादात, तळ्यात मळ्यात ओढ्यात नदीच्या काठावर. पोरी धुतात धुणं आपल्याच नादात, तळ्यात मळ्यात ओढ्यात नदीच्या काठावर. त्यांना नसतं माहीत कपड्यातील मळा इतकंच गडद असतं मळब आपल्याच माथ्यावर. त्यांना नसतं माहीत कपड्यातील मळा इतकंच गडद असतं मळब आपल्याच माथ्यावर. कपड्यांच्या धाग्यात रुतलेली सगळीच गुंतावळ आणि पडलेला प्रत्येक डाग आपटून धोपटून मोकळा करून सोडून देतात पोरी नितळ पाण्यात. कपड्यांच्या धाग्यात रुतलेली सगळीच गुंतावळ आणि पडलेला प्रत्येक डाग आपटून धोपटून मोकळा करून सोडून देतात पोरी नितळ पाण्यात. मात्र काळजावर झालेले वार आणि मनात खोलवर रुतलेला अंधार त्यांना नाही सोडता येत त्यांच्या सारख्याच थरथरत्या पाण्यात. खळखळणाऱ्या पाण्याच्या प्रवाहासारखंच खूप काही चावळतात, खिदळतात, हिंदळतात पोरी. खळखळणाऱ्या पाण्याच्या प्रवाहासारखंच खूप काही चावळतात, खिदळतात, हिंदळतात पोरी. पण त्यांना कुठं असतं माहीत जबाबदारीचे ओझे पेलताना हसण्याचीही होणार आहे चोरी आपल्याही आयुष्यात. पोरींनी आत्ताच हिमतीनं घडवायला हवं आपलं आयुष्य. पोरींनी आत्ताच हिमतीनं घडवायला हवं आपलं आयुष्य आणि जगायला हवं स्वत्व सांभाळून नदीच्या उगमासारखं नितळ नवं नवं, नदीच्या उगमासारखं नितळ नवं नवं. खूप खूप धन्यवाद.